आमदार अण्णा बनसोडे यांचे पिंपरीमध्ये झंझावात पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रा मोठ्या प्रमाणात होत असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे विरोधक फेक नरेटिव्ह पसरवण्यास व्यस्त झाले आहेत. आम्ही मात्र जनतेने आमच्यावर विश्वास दाखवलाय आणि पुन्हा एकदा जनतेच्या विश्वासाला पात्र होऊन पुन्हा आमदार म्हणून पिंपरी विधानसभेचा विकास करायचा आहे. जनता मला निवडून देणारच, त्यात शंका नाही, कारण जनतेचे प्रेम मला भरभरून मिळत आहे. रोजच्या पदयात्रेला हजारोंच्या संख्येने लोक पदयात्रेत सहभागी होत आहेत, असे मत माध्यमांशी बोलताना अण्णा बनसोडे यांनी व्यक्त केले.
पिंपरी विधानसभेत पाहतोय की अण्णा बनसोडे यांच्यासोबत आहोत. हा जो वाढता लोड आहे, हा जो वाढता जनाधार आहे आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांच्या समेत बीजेपीचे नगरसेवक संदीप वाघेरे देखील आहेत. आपण पाहतोय की अण्णा काय सांगाल, आपला झंझावात वाढत चाललाय, विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकतीये, कशा पद्धतीने आपण आतापर्यंतचा प्रचाराची व्यवस्था आहे?
पिंपरी मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार म्हणून आज सकाळपासूनच link road, Bhatnagar, Bauddhnagar, M I D C या भागातून प्रचार फेरी सुरू करण्यात आली. प्रचार फेरी सुरू करत असताना महायुतीचे, भारतीय जनता पार्टीचे शीतल शिंदे, जयश्रीताई गावडे, जगन्नाथ साबळे, छाया साबळे, संजय अवसरमल, अरुण टाक असे असंख्य आर पी आयचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, बहुसंख्येने सकाळच्या सत्रामध्ये प्रचार फेरीमध्ये सामील झाले होते. आता तुम्ही बघताय माझ्या समवेत संदीप वाघिरे, निकिता कदम, अरुण टाक, आर पी आयचे सुरेश निकाळजे, शिवसेनेचे पदाधिकारी पदाधिकारी रितू कांबळे आणि त्यांच्यासोबत त्यांचे सायली आहे साळवी, बरेच असंख्य कार्यकर्ते आज या ठिकाणी सर्व पक्षाचे, मोनिका निकाळजे ताई असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आमचे बबलू सोंडकर आहे, त्यांचे सर्व सहकारी संजय अवसरमल असतील, नितीन वाघमारे असतील, हे सर्व चाहते माझ्या प्रेमाखातीर आज सकाळपासून रॅलीमध्ये आहेत.
अण्णा, थेट आपण माजी आमदारांच्या प्रचार का म्हणजे संपर्क कार्यालयासमोर आहोत. त्यांनी देखील मागील काही सुप्रियाताई असेल, जयंत पाटील असतील किंवा विरोधी उमेदवार आहेत, ह्यांनी थेट तुमच्यावर आरोप केलेत, हप्तेखोर म्हणा किंवा वसुली बाजार म्हणा, असे वेगवेगळे आरोप करत चाललेत, काय सांगाल?
कायमचे इगतपुरी जाणार आहे माझे आमदार आता कायमचे इगतपुरी ध्यानासाठी.
एक मिनिट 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 वास्तविक बघितलं तर दहा वर्षे पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मी नेतृत्व करतोय. आज मला महायुतीचा उमेदवार म्हणून चौथ्यांदा उमेदवारी या ठिकाणी भेटलेली भेटलेली आहे. तसं जर बघितलं तर तुम्हालाही जवळजवळ पिंपरी चिंचवड शहरामध्ये वीस वर्ष झालेले आहे. ह्या पिंपरी मतदारसंघामध्ये ह्याच्या मागील काळात असा कधीही कुठलाही प्रकार घडलेला नाही आहे. काही लोक दहशतीच्या वातावरणाच्या जोरावरती असं जर त्यांना वाटत असेल की आम्ही पिंपरी विधानसभा मतदारसंघाचा आमदार ठरू, तर तसं शक्य नाही. आज संदीप वाघेरे आहेत, बबलू सोनकर आहेत, सुरेश निकाळजे आहेत, निकिताताई कदम आहेत, अरुण टाक आहेत, ते माझे शिवसेनेच्या महिला भगिनी आहेत. प्राधि आपल्या पिंपरी मतदारसंघातील सर्व पक्षाचेच आर पी I असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथजी शिंदे गट असेल, एक दिलाने एक जुडीने पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये काम करतात. आणि ह्या कामाच्या जोरावरतीच मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की ठामपणे पिंपरी विधानसभा मतदारसंघातून मला चौथ्यांदा पुन्हा एकदा हॅट्रिक साधता येणार आहे. त्यासाठी आमचे संदीप वाघेरे असतील, हे सर्व सहकारी बबलू सोनकर असतील, सर्व सहकारी ही मनापासून जुडलेले आहेत, मनापासून जॉईन झालेले आहेत आणि मनापासून काम करणार आहेत. उर्वरित भागामध्ये जर तसं बघितलं तर आज संदीपच्या नेतृत्वाखाली आणि त्याच्या प्रभागामध्ये काम करत असताना जर तुम्ही बघितलं तर पिंपरीमध्ये मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी झोपडपट्टी हा मतदारसंघ आहे. भाटनगर, पत्राशेड, आंबेडकर कॉलनी, शास्त्रीनगर, भाजी मंडई, मिलिंद नगर, रिव्हर रोड, आदर्श नगर ह्या भागामध्ये जर तसं बघितलं तर सर्व हा झोपडपट्टी रहित हा मतदारसंघ असल्यानं मला जर माझ्या आज माझा निश्चय हा माझा विजयी हा मी निश्चित मानतोय, पण येणाऱ्या पुढील काळामध्ये ह्या ठिकाणी पुनर्वसनाचा हा माझा मुख्य मुद्दा असणार आहे. आम्ही संदीप जे असेल, आम्ही सर्वजण स्लम एरियामध्ये जेवढे आमचे मतदारसंघातील लोक राहत असतील आणि सगळे माझे बांधव असतील, त्या प्रत्येकाला आपण ज्या कुटुंबामध्ये, म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्हाला सांगायचं झालं, एका कुटुंबामध्ये जर तीन पुरुष असतील, एका कुटुंबामध्ये जर चार पुरुष असतील, तर त्या प्रत्येकाला घर देण्याचा माझा निर्णय असणार आहे.
अण्णा बनसोडे आगे बढ़ो,
तुम्ही आत्ताच आत
हम तुम्हारे
आत्ता तुम्ही बघितलं, आचारसंहिता चालू होण्याच्या अगोदर भाजी मंडईमध्ये माझ्या समवेत संदीप वाघेरे होते, त्यांच्या समवेत मी तीनशे गाळेधारकांना आपण कायमस्वरूपीचा आसरा करून दिलेला आहे. त्या ठिकाणी जर आज बघितलं तर जी भाजी मंडई बसलेली आहे त्या भाजी मंड मंडईचं आपण पुनर्वसन करणार आहोत आणि अतिशय सुसज्ज अशी इमारत त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्याचंही टेंडर आपण ह्या ठिकाणी काढलेलं आहे पार्किंगसहित. आता काल मा ह्या काम करत असताना आपण काल पण बघितलं की काल मागच्या आठवड्यामध्ये किंवा मागच्या काळामध्ये संदीप आणि मी तुमचा पिंपळे काटे पिंपळे पिंपळे सौदागरचा फ्लायओव्हर आपण जवळजवळ वीस ते बावीस कोटीचा असलेला आता लोकांच्या वाहतुकीसाठी आपण ओपन केलेले. जिजामाता हॉस्पिटल तुम्ही बघितलं असेल, जिजामाता हॉस्पिटलचंही आता पुनर्वसन करण्यात आलेलं आहे.
रेल्वे रेल्वे उड्डाणपूल म्हणजे चार महिन्यात.
रेल्वे उड्डाणपुलाचं, अशी असंख्य कामं सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन कुठलाही वादविवाद न करता केलेला आहे. माझं पिंपरीकरांना एकच आव्हान आहे, मी पिंपरी मतदारसंघामध्ये काम करत असताना माझ्या सिंधी बांधवांमध्ये गेली दहा वर्षापासून पंधरा वर्ष पंधरा वर्षापासून मी काम करतो. तुम्ही असं दाखवा की कुठल्या व्यापाऱ्याला अण्णा बनसोड्यांनी सांगितले, कुठल्या व्यापाऱ्याकडनं अण्णा बनसोडेंनी वर्गणी मागितले, कुठल्या व्यापाऱ्याला अण्णा बनसोडणी बनसोडेंनी पैसे मागितलेले आहेत. पण आजकालच्या ह्या पंधरा वीस दिवसामध्ये काही लोकांना, काही व्यापाऱ्यांना असं वाटतं की पिंपरी त्यांची स्वतःची आहे आणि दहशत माजवण्याचा ते मनापासून प्रयत्न करतात. पण माझ्या सिंधी बांधवांना, माझ्या पिंपरीतल्या सर्व रहिवाशांना, पिंपरीतल्या व्यापारी लोकांना एकच सांगतो, हा मतदारसंघ पिंपरी विधानसभाचा असताना आदरणीय एकनाथजी शिंदे आहेत, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहेत, आदरणीय दादा आहेत, रामदासजी आठवले आहेत. आदरणीय दादांनी पिंपरी चिंचवड शहराचा केलेला विकास आहे आणि जर कोण दहशत मागवण्या माजवण्याचा जर प्रयत्न करत असेल तर ती दहशत मोडून काढण्याची जबाबदारी आमची असणार आहे, आदरणीय दादाची असणार आहे. पिंपरीकरांना, माझ्या पिंपरीमधल्या सर्व व्यापाऱ्यांना, माझ्या पिंपरीमधल्या सर्व माझ्या बांधवांना, माझ्या पिंपरीमधल्या सर्व माझ्या समाज बांधवांना माझी एकच विनंती आहे, कुणीही कुठल्या दहशतीखाली जगू नका. आम्ही सोबत आहे, संदीप वाघेरे सोबत आहे. असा जर कुठला निवडणुकीच्या काळामध्ये जर असा जर कुठला ह्यांनी प्रसंग करण्याचा जर प्रयत्न केला आणि जर दडपशाही आणि दहशत माजवण्याचा जर प्रयत्न केला तर त्याला मी आणि माझे सर्व सहकारी सक्षम आहे.
आपण पाहतोय की अण्णा बनसोडे हे ज्या आपण पाहतोय की अण्णा बनसोडे आंबेडकरवादी चळवळीमध्ये सतत अग्रेसर आहेत. त्याचसोबत आज त्यांच्यासोबत संदीप वाघेरे आहेत नगरसेवक. संदीप भाऊ, कशा पद्धतीने तुम्ही अण्णांना लीड देणार आहे, कशा पद्धतीतून पिंपरीचं वातावरण आहे?
आता पिंपरीचं वातावरण अण्णा, पिंपरीचं वातावरण महायुतीसाठी एक नंबर आहे. मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पण पिंपरी मतदारसंघामध्ये म्हणजे प्रभागामध्ये अठ्ठावीसशे मताचा लीड श्रीरंग आप्पा बारण्यांना होता. ते शिवसेनेचे कॅन्डिडेट जरी असले तर महायुती म्हणून ते इथं वावरले. महायुती म्हणूनच त्यांना इथं अठ्ठावीसशे मताचा लीड दिला आहे. आणि आत्ता अण्णा बनसोडे यांचा जनसंपर्क, बाकीच्या गोष्टी आणि अण्णांनी आम्हाला वेळोवेळी इथं मला नगरसेवक झाल्यानंतर वेळोवेळी मदत केलेली आहे. म्हणजे जिजामाता हॉस्पिटल असेल, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भैरवनाथ मंदिर, रेल्वे उड्डाण पूल, पिंपरी पिंपळे सौदागर ब्रिज, म्हणजे विविध कामासाठी अण्णांनी इथं मदत करून फंड्स आणायचे आणण्यासाठी मदत केली. त्या पद्धतीने अण्णाला इथं पिंपरीमध्ये म्हणजे पिंपरी प्रभागामध्ये सर्वात जास्त ओव्हरऑल पिंपरी मतदारसंघात सर्वात जास्त लीड पिंपरी गावामध्ये आणि पिंपरी कॅम्पमध्ये असेल, एवढं निश्चित शाश्वती आम्हाला सर्वांना. आणि आता हे तुम्ही जनसमुदाय सर्व बघताय, हे सगळं अण्णांचे कार्यकर्ते अण्णांना तन मन धनाने मतदान करणारे अण्णाला पुन्हा एकदा विधानसभेत पाठवणार आहेत आणि पिंपरी चिंचवडमध्येच नाही, पूर्ण महाराष्ट्रात अण्णा एक नंबरच्या मताने निवडून येणार, हे तुम्ही आज लिहून घ्या.
आपण पाहतोय की
प्रभाग एकवीस मध्ये पाच हजारचा लीड आम्ही सगळे मिळून देणार आहे. प्रभाग एकवीस मध्ये पाच हजार मतांचा लीड अण्णा बनसोडे यांना, संदीप वाघेरे असेल, मी असेल, निकिता कदम असेल, इतर सर्व बबलू सोनकर असतील, आम्ही सर्वजण मिळून, दीपक भाई मेवानी असेल, पाच हजारचा लीड देणार आहे.
आपण पाहिलं की अण्णा बनसोडे यांच्या मागे स इथले न- स्थानिक नगरसेवक वगैरे आहेत. आपण बघतोय की अ, मागासवर्गीय आयोगामध्ये काम केलेले आपले बबलू सोनकर देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. अ, दादा, कशा पद्धतीने पिंपरीचं वातावरण आहे, कशा पद्धतीने आपण अण्णांना लीड देणार आहात?
पिंपरी चिंचवड. नमस्कार, मैं धर्मेंद्र सोनकर, उत्तर विकास विकास मोर्चा का उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य बीजेपी. पिंपरी चिंचवड के नहीं, अगर देखा जाए तो पूरे ज़िले, पूरे हमारे पूरे स्टेट में बीजेपी में हो चुका है. और रही अन्ना की बात चुन के लाने के लिए, तो अन्ना पिछले दस सालों से यहाँ पे एज आ आमदार काम कर रहे हैं. यहाँ पे उनके कार्य करने की शैली बच्चे से लेके बूढ़े तक सभी लोग जानते हैं, छोटे से छोटे कार्यकर्ता हो, बड़े से बड़ा व्यापारी हो, सभी वर्ग को उन्होंने न्याय दिया है. और हमें अभी कोई अलिप्त आमदार नहीं चाहिए, हमें कर्तव्यनिष्ठ आमदार चाहिए जो कभी भी हमारे लिए तत्पर रहता है. हमें ऐसे आमदार को फिर से कम से कम पच्चीस हज़ार की लीड से, पिछले जो लीड थी उससे हम और पच्चीस हज़ार की लीड से उनको चुन के लाने वाले हैं.
अ, देखा जाए तो अभी जो विपक्ष के जो लोग हैं उन्होंने अन्ना पे ब- बहुत सारे इल्ज़ाम लगाए. अभी आप अन्ना के साथ रहते हो, उन्होंने कहा है कि अ, हफ्ते खोर है, इधर उधर से अ, ये करते हैं, लोगों को धमकाते हैं, क्या बात है सिलसिला?
रही विपक्ष की बात, तो आपके माध्यम से मैं बताना चाहता हूँ, विपक्ष में अब है कौन? आपको विपक्ष दिख कहाँ रहा है? अब उनके कोई कार्य नहीं है तो उनका एक ही काम है, कुछ ना कुछ बोलो. अगर बोलने का भी काम अगर विपक्ष वाले नहीं करेंगे तो हम करेंगे क्या? उनका काम है बोलना. एक व्यापारी, एक किसी भी कार्यकर्ता को, पिंपरी किसी भी एक नागरिक को लेकर हमारे सामने खड़ा हो जाओ कि अन्ना ने कभी दादागिरी की है, किसी कुछ गलत शब्द यूज़ किया है या उसका काम नहीं किया है, तो हर चीज़ की जिम्मेदारी हम लेते हैं.
हम देखते हैं कि हर टाइम कुछ ना कुछ विपक्षवादी बोलते हैं. अभी देखा जाए तो पिछले सा टाइम भाजपा और शिवसेना एक साथ थी, आज शिवसेना के दो ग- गुट जो है वो पड़ चुके हैं. अभी आधी शिवसेना हमारे पास है, आधी शिवसेना वहाँ है. लेकिन देखा जाए तो पिंपरी में अ, शिंदे शिवसेना गट की ताकत है, क्योंकि उनका अ, यहाँ पे जो अ, सांसद है वो चुन के आया है.
हाँ, सुन क्या है,
किस प्रकार से यहाँ पे अभी अन्ना को वोट का लीड होगा?
देखा जाए तो आमदार कोई भी हो, विशेष करके मैं आज अन्ना बनसोड़े के बारे में बात करूं कि उनके बारे में आपने क्वेश्चन किया है, उनको चुनाव में जीत के लाने का एक ही लक्ष्य है कि पिछले विधानसभा में वो लोग हम हमारा रिप्रेजेंटेटिव अन्ना बनसोड़े ने किया है, तो उसमें इस क्षेत्र का विकास ही हुआ है, चाहे प्राधिकरण हो, चिंचवड़ हो, पिंपरी हो, कासरवाड़ी हो, हर जगह विकास ही विकास हुआ है. और विकास के मुद्दे पे ही जनता उनको चुन के लाने वाली है. पिछले की तुलना में कम से कम पचास हज़ार के लीड हम इनको पूरे पिंपरी पिंपरी विधानसभा से देने वाले हैं.
अ, आपण पाहतोय की धर्मेंद्र सोनकर यांनी सांगितलं की पन्नास हजारच्या लीडने अण्णांना ह्या पिंपरी विधानसभेतून निवडून आणणार आहेत आणि पुन्हा एकदा अण्णा हे पिंपरी विधानसभेचे आमदार होतील आणि विधानभवनात जाऊन ह्या पिंपरी विधानसभेचा विकास साधतील. आता आपण थोडक्यात इथेच थांबूयात. तुर्तास मी विकास कडलक, कॅमेरामॅन अ, प्रतीकसह लॉर्ड बुद्धा टी व्ही.